जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
स्वामी सहजानंद चौक वाहतूक कोंडी या विषयावर काल सत्यमुखच्या वतीने माजी नगरसेवक श्रेयसकिरण समेळ यांनी मांडलेल्या भूमिकेनंतर आज कल्याण ट्रॅफिकचे इन्चार्ज मिलिंद झोडगे यांनी माजी नगरसेवक श्रेयसकिरण समेळ यांना फोन करून सदर चौकात पाहणीसाठी बोलवलं. सदर पाहणी दरम्यान स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सध्या केलेली वाहतूक बदल यावर त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. सदर प्रयोग न थांबल्यास नागरिक रस्त्यावर उतरून वाहतूक पूर्ववत करतील असा इशारा माजी नगरसेवक श्रेयसकिरण समेळ व नागरिकांनी दिला. सत्यमुख प्रतिनिधी रितेश उपाध्याय, पश्चिम कल्याण, जिल्हा ठाणे.
ह्या दोन लेन जोरात आहे, मग त्यामुळे तो सिग्नलला आहे ना आणि अनइवन आहे सगळं.
तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हो, सिग्नलला तुमच्या बाकीचे चौक.
आणि हे सांगतो त्याच्यासाठी
आता आता तुम्ही एक ऐका, लक्ष द्या. दुर्गाडीपासून ते मॅटर तिथं आहे चौक आणि पण सिग्नल चार लावले. मला मला नाही नाही ट्रॅफिक लावायला लागत, वॉर्डन तरी करू का सिग्नल आहे व्यवस्थित चाललंय का?
नाही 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 लागत, इकडे नाही लागत लागत बरोबर बरोबर.
कारण तिथं चौक आहे, प्रॉपर चौक आहे, त्या चौकात सिग्नल लागणार.
मला तुमचं म्हणणं सगळं पटतंय.
हा,
आता ह्याच्यासाठी तुम्ही जे म्हणताय ना अनइवन चौक आहे, ह्याच्यासाठी आम्ही महापालिकेला काय सुचवलं, ट्रॅफिक आयलंड बनवा. ट्रॅफिक आयलंडमुळे थोडी सिमेट्री येईल. त्याच्यासाठी आम्ही स्मार्ट सिटीवर आमच्या डोकरे मॅडम आहेत, आमचे पहिले जुनेजा साहेब होते, ते रिटायर झाले. पण हे ट्रॅफिक आयलंड तुम्ही केले ना, इकडे बांधले ना प्रॉपर, बघा याचं तुम्हाला प्रायव्हेट सर्वे करून ते ट्रॅफिक आयलंड स्पॉट करायला लागणार.
बरोबर आहे.
हे ट्रॅफिक आयलंड स्पॉट करून ते बांधले ना तर तुम्हाला थोडी सिमेट्री येईल तुम्हाला सांगतो.
हे चौक
पण तुम्हाला आता सांगतो काय होतंय, शोकांतिक आहे, महापालिका ढकलते ट्रॅफिक डिपार्टमेंटवर, ट्रॅफिक डिपार्टमेंट ढकलते महापालिका. महापालिका बोलते आम्ही ट्रॅफिक डिपार्टमेंटला सिग्नल ट्रॅफिक आयलंड बांधून द्यायला तयार आहे. ट्रॅफिक डिपार्टमेंट बोलते आम्हाला हे नको, आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने काम. आता हे जे मिसकम्युनिकेशन आहे हे तुम्ही आणि आयुक्त, तुमचे डी सी पी साहेब आणि आयुक्त साहेब बसूनच हे करायला लागणार.
नक्की नक्की तुमचा
त्यातनं नंतर तुम्ही बघा कसं आहे, चुका काढणं सोपं आहे, पण त्यातनं सोल्युशन काढणं हे महत्वाचं आहे.
नाही, आता तुम्ही जे बोलताय ना, नाही नाही ऐका ना, रडायचा विषयच नाही इकडे.
आपण रडत बसलो ना साहेब तर काहीच नाही होणार. तुम्ही काय, आम्ही काय, सगळे नागरिक काय किंवा महापालिका काय.
नाही नाही नाही, नागरिकांसाठी ऐका ना, हे सगळं करतोय आपण नागरिकांसाठी ना, तुमच्यासाठी ना यांच्यासाठी, माझ्यासाठी.
बरोबर बरोबर हो हो बरोबर.
मी आलोय वीस दिवस, मी वीस दिवसाच्या माझ्या आल्या आल्यापासून बघतोय, कारण सगळ्यांचा हा पॉईंट आणि सुभाष चौक हे दोन पॉईंट माझ्यासाठी खूप ट्रॅफिक आणि सगळ्यात अवघड स्टेशन म्हणजे वाईटच आहे आता.
स्टेशन स्टेशन एकदम आहे ना,
म्हणजे आता हे जे तुमचं स्मार्ट सिटीची कामं झाली ना, बऱ्यापैकी चांगलं होईल, दोन्ही होईल चांगलं, फक्त वेळ लागेल.
वेळ लागेल.
आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सिग्नलच्या, तुम्ही जे ऑप्शन दिलेत मला एक दोन आणि दुसरं काय म्हणतात सिग्नल, तर मी तुम्हाला सांगतो आता पॉसिबल नाही.
हे करून महानगरपालिकेची.
आता मागे तुम्हाला सांगतो, तो मुव्हेबल सिग्नल आणलेला आपण, तुम्हाला सांगतो ना, एक्सपेरिमेंटच्या नावाखाली एक दिवस पण ठेवला नाही. महापालिका काय बोलली तुम्हाला सांगतो, अधिकारी अधिकारी सांगतात आम्हाला महापालिका ट्रॅफिकवाले बोलले आम्हाला नको आहे सिग्नल, तुमच्या आम्ही आम्हाला त्रास आहे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.